नमस्कार, माझे नाव अबुजा फेरोज खान पठाण, इयत्ता चौथी, शाळेचे नाव जुपके प्राथमिक शाळा, नागापूर. मी वाचलेले पुस्तकाचे नाव सांभाळा तुमची गुपित, ज्याचे लेखक अश्विता जयकुमार, चित्रकन मर्चंड व मराठी अनुवाद मीरा जोशी यांनी केले आहे. या पुस्तकातील सार म्हणजे प्रत्येकाशी आपली गुपित आप विश्वासू माणसाशी किंवा मित्राशी व्यक्त केली पाहिजे, पण अशा लोकांशी नाही जे आपल्या ओळखीचे नाहीत. कधी काही कधी कधी काही माहिती आपण गडबडीने सगळ्यासमोर मांडतो, ती माहिती सगळीकडे मांडल्यास आपली फजिती होते. आता उदाहरणाचा इंटरनेटवरील काही माहिती काही सायबर क्राईमद्वारे चोरी करतात आणि त्या आणि त्या फसव फसवणूक करतात आणि म्हणून यांचा सर्व सर्व संबंध जगाशी योगदानाचा दिसतो. त्यामुळे आपली गुपित आपल्याला सांभाळली पाहिजे. धन्यवाद.